माता महांकाल मी तुझ्या चरणी प्रार्थना करते की या सोबत यांच्यासोबत यांना सुद्धा त्याच्या सोबत घेऊन जा जो तो कोणत्या मध्ये असेल यांना सुद्धा पाठव आणि कृपा कर आणि म्हणून देश आहे यामध्ये स्त्रीचा सन्मान आणि सत्कार होतो पण यांची मात्र नीती अजून बदललेली नाही त्यांची दृष्टी अजून बदललेली नाही आणि म्हणून खासदारबाई तुम्ही जिथे कुठे घरी असाल अह मतदानाच्या वेळी तुम्ही सांगत होता ते तुम्ही बाई म्हण आज बाई पण कुठं गेलं आज महिला पण कुठं गेलं की अकरा वर्षाच्या पोरी राहणार काय करतो आज ती मुलगी नाही आज ती बाई नाही आणि ही बाई आज कुठे लागून बसली आहे आणि म्हणून तुला तुम्हाला सुद्धा खासदारबाई मला विनंती करायची आहे की बाई पण बाई पण समोर करून तुम्ही ज्या क्रेडिट कार्ड जे कार्ड खेळलं ते कार्ड कदाचित जर आता वापरलं असता तर ही जनता सुद्धा तुमची स्वागत केली असते पण नाही त्यावेळी तुम्हाला ते क्रेडिट कार्ड क्रेडिट घ्यायचं होतं मी बाई आहे मी अडला आहे मी आहे आणि आता ज्या पोरींच्या वडिलांवर दबाव आणला जातो त्यांना पैशाच्या आम्हीच दाखवल्या जातं त्यांना कुठेतरी एक दबाव षडयंत्र नचलं जातं पण ते आज त्याला बरी पडले नाही आणि म्हणून या नराधमाला फाशी झाल्याशिवाय हो आपण सुद्धा सो, सगळेजण स्वस्थ बसणार नाही झालीच पाहिजे